प्रभाग क्रमांक 5मधून माझा लहान भाऊ इसाक कागदी हा त्या ठिकाणी उभा राहणार आहे आणि त्याच्यासोबत एक महिला त्या ठिकाणी उभी राहणार आहे अपक्ष. त्यासोबत मी स्वतः प्रभाग क्रमांक 10 ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणाहून मी माझी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून उमेदवारी ही जाहीर करत आहे. मागील अनेक दिवसापासून अनेक अफवा या ठिकाणी चालल्या होत्या का बाबा मी सेटलमेंट केली बा, 5मधून एका राजकीय व्यक्तीला मी बाय दिला, 10मधून मी आलो, किंवा मी तिकडून 10 लाख घेतले, तिकडून 30 लाख घेतले, तिकडून 40 लाख घेतले, अशा चुकीच्या पद्धतीनं काही राजकीय लोकांनी अफवा उठवल्या. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, ज्या वेळेला नगराध्यक्षाची निवड होती, आता मी वजूमध्ये आहे, मी एकही शब्द खोटं बोलणार नाही. 30 लाख रुपये अझीमभाई तिरंदाज आणि अब्दुल चौधरी या आज हयात नाही, अब्दुल चौधरी परंतु अझीमभाई तिरंदाज हयात आहे. माझ्या घरात 30 लक्ष रुपये आणले होते, मी त्या 30 लक्ष रुपयाला लात मारलेली आहे. समाजासाठी कोणताही त्याग देऊ, परंतु समाजाची मान कधी खाली घालू देणार नाही, हा आमचा वचन समाजासाठी आहे, मरेपर्यंत आहे, होता आहे आणि राहणार. समाजासाठी त्याग आणि बलिदान देत असताना आम्ही कधीही आमच्या जीवाची पर्वा केली नाही, आमच्या व्यवसायाची पर्वा केली नाही, आमच्या आयुष्याची पर्वा केली नाही. समाजासाठी बहुमूल्य वेळ आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आपण पैशाला पैसा उभा करू शकतो, परंतु आपला जो बहुमूल्य वेळ जो आपण समाजासाठी खर्च करतो तो वेळ कधी त्याची भरपाई होऊ शकत नाही. जुन्नर तालुक्यात हिजाबचं प्रकरण चालू झालं आणि विविध कॉलेजमध्ये आणि शाळामध्ये हिजाबसाठी कंपल्शन करण्यात आलं. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्यांच्याशी संघर्ष केला आणि सुप्रीम कोर्टाचे निकाल येईपर्यंत, सुप्रीम कोर्टाचा न्यायनिवाडा येईपर्यंत आम्ही त्या ठिकाणी यांचे सगळे डाव हाणून पाडले. पारुंड्याला ज्यावेळेला आमच्या एका मुस्लिम तरुणाला मारहाण करण्यात आली ऐन दिवाळीच्या तोंडावर, या सगळ्यांना आम्ही येरवडा जेलमध्ये टाकलं. हे सगळे घटना होत असताना काही लोक म्हणत होते की सुरक्षिततेची जबाबदारी आमच्याकडे आहे, काही धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणतात का सुरक्षितता आमच्या खांद्यावर आहे. मग यांच्या जर खांद्यावर सुरक्षितता आहे तर काय फक्त निवडणुकाच्या तोंडावरच यांच्या खांद्यावर सुरक्षितता असते का? निवडणुका आल्या काय भाषणं करतात, मुस्लिम समाज काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि आण्यापासून नाण्यापर्यंत ज्यावेळेला मुस्लिमांवर अनन्य अन्याय अत्याचार होतात, गोरगरिबांवर अन्याय अत्याचार होतात, तर मग यांची सुरक्षिततेची हमी कुठं जाते? मुस्लिम समाजाला सुरक्षिततेची हमी मरेपर्यंत आम्ही देणार, आम्ही मुस्लिम समाजाच्या पाठीशी उभं राहणार. हे आमचे मुस्लिम समाजाशी आम्ही या संदर्भात आणि गोरगरीब वंचितांच्या संदर्भात आम्ही कटिबद्ध होतो आहे आणि मरेपर्यंत राहणार. त्यासोबत आपण जर विचार केला का मी काही काळ राष्ट्रवादीसोबत होतो, काही काळ मी शरददादासोबत होतो, परंतु ज्या ज्या वेळेला आमच्या तत्वांना तिलांजली त्या ठिकाणी देण्यात आली, घड्याळ आणि भाजप एकत्र आलं, आम्ही त्यांना सोडून टाकलं. कारण आमच्या तत्वात भाजप किंवा तत्सम जातीयवादी पक्षांना मदत करणे आमच्या तत्वात बसत नाही. शरददादा हे जोपर्यंत अपक्ष होते तोपर्यंत ठीक होतं. ज्या वेळेला ते शिंदे गटामध्ये गेले, आम्ही त्यांना तिलांजली दिली, त्यांच्यासोबत आमचा काहीही संबंध नाही. आम्ही जातीवाद्यांच्या विरोधात होतो, आहे आणि मरेपर्यंत राहणार आणि शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत जातीवाद्यांसोबत लढत राहणार आणि कोणत्याही आमच्या तत्वांना आम्ही बळी देणार नाही. काही व्यक्ती समाज विकत घ्यायला निघालेले आहेत. आम्ही 30 लाखाचा बजेट, आमचा 50 लाखाचा बजेट, आमचा हा मुस्लिम समाज हा स्वाभिमानी आहे आणि खुद्दार आहे. त्याच्यामुळे ज्या या वल्गना करत आहे, ह्या समाजावरती फार मोठं हे लांछन लावत आहे का आम्ही समाजाला 40 लाख देऊ, 50 लाख देऊ, 30 लाख देऊ. त्यामुळे समाजाने हे समजायला पाहिजे का ह्या निवडणुका पैसा विरहित स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांना आम्ही आमच्या आयुष्यात सुपारीचा खांड काढला नाही. आमच्या जेवढे माझ्यासोबत माझा भाऊ आहे त्यांनी आजपर्यंत सुपारीचा खांड खाल्ला नाही. कोणत्याही प्रकारे आम्ही नशा करत नाही, कोणत्याही प्रकारे आम्ही बाहेर दुष्कृत्य केलं नाही, कोणत्याही गोरगरिबांना आम्ही लुबाडलं नाही. एकही सिंगल व्यक्ती जर आला तर आम्ही राजकारण सोडून टाकू. त्यामुळं आम्ही आमचं चारित्र्य हे निवडणुकांच्या माध्यमातून असून द्या किंवा समाजकारणाच्या माध्यमातून असून द्या, आम्ही आमचं चारित्र्य स्वच्छ ठेवलेलं आहे. अफवा काही येऊन द्या, अफवेवर कुणीही बळी पडत नाही. मुस्लिम समाजाचा पहिल्यापासून आमच्यावर विश्वास होता, आहे आणि राहणार. आमचा स्वाभिमानाचा लढा आहे. आमदार खासदारकी जी काय असून द्या ती असू द्या, परंतु जर आमचा लढा जो आहे स्वाभिमानाचा आहे, आम्ही झेंडा आपल्या हातात घेऊन मुस्लिम समाजाला त्या झेंड्याखाली एकवटतो. कोणाच्या दारामध्ये आम्ही मतं मागायला जात नाही त्यांच्या किंवा तिकीट मागायला जात नाही. आम्ही आमच्या हिशेबाने, आमच्या पद्धतीनं जुन्नर शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकतेवरती आणि विशेष माझ्या मुस्लिम समाजाच्या ताकदीवर आम्ही या निवडणुका लढवतो. आणि हे लढवत असताना आम्ही त्यांच्या दारात तिकीट मागायला जात नाही, आमचं आम्ही करतो आणि समाज आम्हाला साथ देतो. ही स्वाभिमानाची लढाई आमची आहे. आणि या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये जेवढे मी आंदोलनं केली, जेवढे अन्याय अत्याचार होतात त्यांच्या विरोधात मी उभा राहिलो, तर केवळ या मुस्लिम समाजाच्या ताकदीवर. आपण बघितलं मागच्या ज्या घटना झाली होती त्या घटनेच्या नंतर काही लोकांनी माझे स्टेटस ठेवले विद्रूप करून फोटो, काही लोकांनी व्हिडिओ बनवले. मुस्लिम समाजामध्ये प्रचंड संतापाची लाट होती.
मुस्लिम समाजाची शेकडो तरुण माझ्याकडे आले, हजारो मला मेसेज आले, फोन आले. या सगळ्यांनी जे स्टेटस ठेवले होते, DP ठेवले होत्या, त्या सगळ्यांचा रेकॉर्ड माझ्याकडे आहे आणि तो सगळा रेकॉर्ड माझ्याकडं सेव्ह आहे. निवडणुका झाल्यानंतर कोणालाही सोडणार नाही. 24 तासानंतर DP आणि स्टेटस नष्ट होतं, परंतु त्यांचे रेकॉर्ड आमच्याकडे आहे आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत यांना सोडणार नाही. मुस्लिम समाजाच्या भावना आम्ही त्यावेळेला आवर घातली, त्यांच्या भावनांना, त्यांना शांत केलं आणि त्यांना सांगितलं का आपण कायद्याच्या चौकटीत चालायचे, संविधानाच्या चौकटीत चालायचे, चुकीच्या पद्धतीनं आपण काहीही कृत्य करायचं नाही आणि वेळप्रसंगी आपण यांना उत्तर देताना कायद्याच्या चौकटीने उत्तर देऊ. या सगळ्या तुमच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो का या जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुका या चांगल्या पद्धतीनं, निस्वार्थ भावनेने, निर्भय पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं आणि कोणतेही हिंदू मुस्लिम जातीयवाद न करता आम्ही या ठिकाणी लढवणार आहोत. आम्ही वरचाही कॅन्डिडेट देणार आहोत आणि खाली प्रभाग 5 आणि प्रभाग 10 आणि 3, 9 या ठिकाणी आम्ही उमेदवाराची चाचपणी करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतंय का तिथं मुस्लिम समाजाच्या तरुणाला, मुस्लिम समाजाच्या उमेदवाराला धोका होईल, त्या ठिकाणी आम्ही माघारसुद्धा घेऊ वेळप्रसंगी आणि जास्तीत जास्त मुस्लिम समाज या ठिकाणी निवडणुकांमध्ये पार्टिसिपेट करेल आणि सत्ता केंद्रापर्यंत जाईल आणि मुस्लिम नगरसेवक जास्तीत जास्त निवडून येतील याची काळजी घेऊ. त्याचसोबत आम्ही अपक्ष लढत असताना आमच्यासोबत जर इतर समाजाचे लोक जरी आली तरी आम्ही त्यांना सामावून घेऊ आणि जुन्नरचं राजकारण हे भ्रष्टाचार विरहित आणि पारदर्शक पद्धतीनं या ठिकाणी करून दाखवू आणि मोठे चांगले निधी या ठिकाणी आपण शासनाकडून आणून जुन्नर शहरामध्ये एक विकासाची गंगा आपण या ठिकाणी वाहू, अशी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. जाता जाता एक शेर सांगतो. ज़रूरत थी तो गुलशन को लहू हमने दिया, ज़रूरत थी तो गुलशन को लहू हमने दिया, बहार आई तो कहते हैं तेरा कोई काम नहीं. तरुणांनो, काय काळजी करू नका. निवडणुका आपण जिंकण्यासाठीच लढतो. समाजाशी, विविध घटकांशी चर्चा करून, समाजातल्या विविध कुटुंबाशी चर्चा करून या ठिकाणी आपण सर्व उमेदवार या ठिकाणी आपण यशस्वीपणे निवडून या ठिकाणी नगरपालिकेत आणणार आहोत. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या लोकांना आवाहन करतो का आपले जे काही उमेदवार अपक्ष असतील त्यांना मोठ्या प्रमाणात निवडून द्या, त्यांना नगरपालिकेत जाऊन द्या. हा तुमचा आवाज उंच करणार आहे. जे लपून राहतात घरामध्ये ते तुमचा आवाज कधीच बनू शकत नाही. तुमचा आवाज बनण्यासाठी तुम्ही तरुण, तडफदार आणि समाजासाठी मेहनत करणारे, समाजासाठी रखड करणारे, समाजासाठी धावपळ करणारे असेच तरुण तुम्ही निवडून द्या. एवढी माझी एक प्रार्थना सगळ्या मुस्लिम समाजाला आणि जुन्नरच्या लोकांना मी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.